तुझं माझं जमेना आणि तुझ्यावाचून करमेना हा वाक्यप्रचार आपण अनेक वेळा ऐकला आहे किंवा बोललो देखील आहे पण सध्या तो राज्याच्या राजकारणात चांगलाच लागू होत आहे याला कारणही तसंच आहे मागील पाच वर्षांपासून राज्याच्या राजकारणात कधी काय होईल हे कोणीही सांगू शकत नाही कारण शिवसेना पक्षात पडलेली फूट त्यानंतर मग एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद मग लगेच अजित पवार हे राष्ट्रवादीमधून चाळीस आमदार घेऊन बाहेर पडले त्यानंतर भाजप शिवसेना आणि राष्ट्रवादी अशी महायुतीची स्थापना त्यानंतर मग शरद पवार यांनी महाविकास आघाडीची स्थापना केली एकंदर काय तर कधी कोणता पक्ष कुठे बसेल याचा काहीच नेम नाही कालपर्यंत जे उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांच्यावर अगदी आगपाखड करत होते ठाकरेंच्या टार्गेटवर फक्त देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे दोन नेते होते त्याच देवेंद्र फडणवीस यांना भेटायला उद्धव ठाकरे गेले आणि या भेटीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या पण ही भेट होत असताना उद्धव ठाकरे यांनी एक गोष्ट अजून या ठिकाणी केली आणि ती म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या केबिनकडे त्यांनी चुकूनही पाहिलं नाही नेमकं काय घडलं हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात नमस्कार मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा काल उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना भेटायला गेले ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट तर घेतलीच त्याचबरोबर त्यांनी राहुल नार्वेकर यांची देखील भेट घेतली पण राहुल नार्वेकर यांच्या केबिनमधून बाहेर पडताना उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्या केबिनकडे पाहणे कटाक्षाने टाळले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उद्धव ठाकरे यांनी पुष्पगुच्छ देत ही भेट घेतली राजकारणातील मोठ्या भूकंपाची ही नांदी म्हणायची का असंच बऱ्याच जणांना वाटू लागलं आहे एकंदर मागील अडीच ते तीन वर्षापासून राजकीय पक्ष आणि पक्षांचे नेते हे अनेक वेळा आपली भूमिका बदलत असल्याचं अनेकदा पाहायला मिळालं आणि यात भर म्हणून की काय मंगळवारी नागपूर येथे हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने एक मोठी राजकीय भेट पाहायला मिळाली गेल्या अडीच वर्षात ज्यांनी एकमेकांचं तोंडही पाहिलं नाही सातत्याने एकमेकांवर अगदी पोटतिडकीने आरोप करत असणारे देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे या दोन नेत्यांनी एकमेकांची भेट घेतली अर्थात ही भेट राजकीय संस्कृतीचं पालन करणारी किंवा दर्शवणारी असली तरी यामुळे या दोन पक्षांमध्ये दिलजमाई कधीही होणार नसल्याचा दावा हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून करण्यात आला आहे. पण या भेटीमुळे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मात्र कमालीची अस्वस्थता निर्माण झाली आहे याची शक्यता नाकारता येणार नाही. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असून उद्धव ठाकरे मंगळवारी अधिवेशनाला उपस्थित होते. अधिवेशनात आल्यानंतर नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी उद्धव ठाकरे हे फडणवीस यांच्या केबिनमध्ये दाखल झाले किंवा त्या ठिकाणी ते गेले आणि यामुळे राजकीय वर्तुळात एकच मोठी खळबळ उडाली. आता भेटीत काय घडलं ते पाहू. उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांचं अभिनंदन करून त्यांना पुष्पगुच्छ भेट दिला. यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबत आदित्य ठाकरे हे देखील उपस्थित होते. भेटीदरम्यान बंद दाराआड दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल पाच ते सात मिनिटं चर्चा झाल्याचं समजतं. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची भेट घेतली. नार्वेकर यांच्या कार्यालयाकडे जाण्यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं कार्यालय आहे, पण उद्धव ठाकरे यांनी त्या दिशेला पाहिलं देखील नाही. उद्धव ठाकरे विधानसभा अध्यक्षांच्या दालनात होते. अगदी त्याच वेळेला तेथे शिवसेनेचे मंत्री शंभूराज देसाई हे आले. मात्र तेव्हा केबिनमधून उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे बाहेर पडले. फडणवीस यांच्या भेटीनंतर उद्धव ठाकरे यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला. ही भेट झाल्यानंतर ठाकरे गटाची प्रतिक्रिया ही जाणून घेण्यात आली. तेव्हा माध्यमांशी बोलताना आम्ही आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर या दोघांची भेट घेण्यासाठी आलो होतो. आमचा पक्ष हा राजकीय पक्ष आहे आणि म्हणून आम्ही त्यांना शुभेच्छा दिल्यात. महाराष्ट्राच्या हिता हितासाठी त्यांनी काम करावं, आम्ही त्यांना मार्गदर्शन आणि वेळोवेळी सूचना करू, असं देखील आदित्य ठाकरे म्हणाले. उद्धव ठाकरे हे जरी भेटायला गेले म्हणजे हात मिळवणी करायला गेले नाहीत असं होत नाही. हे दोन्ही नेते हातात हात घालून बाहेर येणार असं देखील होत नाही, असा टोला शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी माध्यमांना लगावला. अर्थात ही भेट राजकीय संस्कृतीचा एक भाग असला तरी यामुळे या दोघांमध्ये हात मिळवणी कदापि होणार नसल्याचा दावा नेत्यांकडून करण्यात आला आहे.
आता या भेटीमुळे राज्याच्या राजकारणात मोठा भूकंप होणार का आणि एकनाथ शिंदे हे यावरती काय भूमिका घेतात, त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांना धोबीपछाड देण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी फडणवीस यांची भेट घेतली का, या प्रश्नांची उत्तरं येत्या काळात शोधावी लागतील. तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.